खेळ कुणाला दैवाचा कळला, दैवलेख ना कधी कुणा टळला या गाण्याची आठवण करून देणारी हृदयद्रावक घटना बळ्ळारी जिल्ह्यात घडल्या. गडहिंग्लज तालुक्यातील मेंढपाळ महिलेचा तीन मुलीसह शेततळ्यात बुडून दुर्दैवी अंत झालाय. या दुर्घटनेमुळं हसूर चंपू गावावर शोककळा पसरली आहे. सिद्धाम्मा उर्फ लक्ष्मी संजय कुरणे वयवर्ष 28, अभिज्ञी अवनी आर्या अशी मृतांची नावे आहेत. मेंढपाळ व्यवसायामुळं ते बळ्ळारी परिसरातच फिरत असतात. सध्या आंधळ येथे त्यांच्या बकऱ्याचा तळ आहे. त्यांचे सासरे सिद्धप्पा करी यांची बकरीही त्याच परिसरात आहे. मंगळवारी कुमार हे आई व आजीसह बाजारासाठी बळ्ळारीला गेले होते. त्यानंतर सिद्धाम्मा तीनही मुलींना सोबत घेऊन बकरी चारायला गेली होती. बाजारहून आल्यानंतर कुमारला तळावर मुली दिसल्या नाहीत. त्यांना आणण्यासाठी कुमार आपल्या बकऱ्यांचा शोध घेत होता. सायंकाळी एका मेंढपाळाला बकऱ्यांचा कळप दिसला. मात्र त्यामागे कुणीही नसल्यानं त्याने त्या बकऱ्यांना आपल्या कळपात सामावून घेतलं व आजूबाजूच्या मेंढपाळांना कल्पना दिली. दरम्यान त्या शेततळ्यात लहान मुलगी तरंगताना दिसली. त्यावरून शोध घेतला असता सिद्धम्मा व तिच्या तीन मुली मृतावस्थेत आढळल्या. पाण्यात बुडाल्यानं गुदमरून त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय सूत्राचं म्हणणं आहे.